खरं तर हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी नवखा आहे, नवीन आहे. पण गेले बारा वर्ष कुटुंबामध्येच राजकारणाचं वा वा म्हणजे वातावरण असल्यामुळे I think ही दुसरी निवडणूक आहे. आणि अ, याच्यामध्ये मी सांगू इच्छिते की मी ज्या प्रभागातून फॉर्म भरलेला आहे तो प्रभाग खरंच मागासलेला किंवा थोडंसं तिथे फॅसिलिटीजचा अभाव आहे, तर ते जास्तीत जास्त व्यवस्थित करण्यासाठी आणि त्या फॅसिलिटीज लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्या लोकांना तिथून पुढे आणण्यासाठी, कारण कसं आहे माहिती आहे, जिथे ऑलरेडी डेव्हलपमेंट झालेली आहे त्या लोकांना पुढे आणणं त्याच्यामध्ये काही मोठी गोष्ट नाही आहे, पण जिथे डेव्हलपमेंट झालेली नाही आहे, सर्वसामान्य पीडित लोकं आहेत, त्यांना पुढे आणणं हे माझं उद्देश असेल आणि ते माझ्यासाठी महत्त्वाचं असेल.
धावतं रक्त पाहिजे, युवा चेहरा पाहिजे. युवा टिकला तर देश अजून बळकटीने पळेल. त्यासाठी मी या निवडणुकीत उभा राहण्याचा प्रयत्न करेन.
पुढचे ध्येय काय आहे तुमचे?
चांगल्या सुविधा, उत्तम दर्जाचे आरोग्य, गॉट वॉटर गटर मीटरपेक्षा वर जाऊन शाळा, आरोग्य केंद्र, नागरी सेवांसाठी, मुलांसाठी अभ्यासिका करण्यासाठी चांगल्या प्रकारची लायब्ररी तयार करणे, बागबगीचे तयार करणे, क्रीडा संकुल उभारणे, इंडोर्स गेम्सचा त्या ठिकाणी प्रायोजन करणं, या गोष्टी मूलभूत असतील माझ्या.
प्रभाग क्रमांक काय तुमचा?